मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी ही चंपाषष्ठी अथवा मार्तंड भैरव षष्ठी म्हणून सर्वत्र साजरी होते. मार्गशीर्ष महिन्याला सोमवारी 2 डिसेंबरपासून प्रारंभ झाला. या दिवसापासूनच मार्तंड भैरव षडयात्रोत्सवाला प्रारंभ झाला. या मासाचा पहिला दिवस खंडोबाची नवरात्री आणि देव दिवाळी म्हणून साजरा झाल्यानंतर 6 दिवसांच्या षडरात्री उत्सवाचा समारोप शनिवारी 7 डिसेंबर रोजी चंपाषष्ठीला खंडोबा पूजनानं झाला. ज्या परिवारांमध्ये खंडोबा कुलदैवत आहे तिथं चंपाषष्ठीनिमित्त कुलाचार कुलधर्म करण्याची परंपरा असते. तत्पूर्वी 5 दिवस अनेक घरांमधील सदस्य उपवास करतात. सहाव्या दिवशी खंडोबाची षोडोपचार पूजा करून महानैवेद्य दाखवला जातो. देवाऱ्यामध्ये अखंड नंदादीप लावला जातो. खंडोबा मंदिरात तसंच शहर आणि परिसरातील खंडोबा मंदिरात हा उत्सव साजरा होतो. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखली जाते. मल्हारी मार्तंड हा भगवान शंकराच्या अवतारापैकी एक आहे. हा सण प्रामुख्यानं महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात साजरा केला जातो. घरोघरी मार्तंड भैरवाची म्हणजेच मल्हारी मार्तंड देवतेची विधिवत पूजा करून भंडारा उधळत तळी उचलण्याचा विधी यावेळी केला जातो.